यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील वाकोडी परिसरात वाळू तस्करी विरोधात कारवाईदरम्यान मोठा थरार पाहायला मिळाला. वाळू माफियांनी थेट पोलिसांवर हल्ल्याचा प्रयत्न केल्यानं परिस्थिती चिघळली आहे. स्वतःचा बचाव करताना सहाय्यक पोलीस निरीक्षक पी आय सुनील अंबुरे यांनी दोन राऊंड फायरिंग केली असून या फायरिंगमध्ये एक आरोपी जखमी झाला. या घटनेमुळे संपूर्ण वाकोडी परिसर हादरून गेला. प्राप्त माहितीनुसार वाळू तस्करीची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांचं पथक कारवाईसाठी वाकोडी परिसरात दाखल झालं होतं. यावेळी वाळू तस्करांनी पोलिसांना घेरत जोरदार विरोध केला. परिस्थिती हाताबाहेर जाण्याच्या मार्गावर असताना तस्करांनी पोलिसांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. या गोंधळात सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंबुरे यांना मारहाण करण्यात आली. हल्ल्याची तीव्रता वाढत असल्याचं लक्षात येताच आणि जीविताला धोका निर्माण झाल्याने पी आय अंबुरे यांनी स्वतःच्या बचावासाठी दोन राऊंड फायरिंग केले. या फायरिंगमध्ये आरोपी गुलाब खाजा शेख याच्या हाताला गोळी लागून तो जखमी झाला आहे. जखमी आरोपीला तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्याची प्रकृती स्थिर असल्याचं सांगण्यात येत आहे. या घटनेनंतर चार आरोपी घटनास्थळावरून फरार झाले असून त्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी विशेष पथके रवाना केली आहेत. घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक थोरात तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेत संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांनी सांगितलं की वाळू तस्करी विरोधात पोलिसांची कारवाई अधिक कठोर करण्यात येणार असून पोलिसांवर हल्ला करणाऱ्यांना कोणत्याही परिस्थितीत सोडलं जाणार नाही. फरार आरोपींना लवकरच अटक करण्यात येईल असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. या घटनेमुळे यवतमाळ जिल्ह्यातील वाळू तस्करीचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून पोलिसांवर होणारे हल्ले गंभीर बाब असल्याचं स्पष्ट झालं आहे. वाकोडी परिसरात सध्या तणावपूर्ण शांतता असून अतिरिक्त पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला आहे.
यवतमाळ जिल्ह्यातील महागाव पोलीस स्टेशन अंतर्गत अ, वाकोडी गाव या ठिकाणी अवैधरित्या रेती वाहतूक होते आहे, अ, रेतीचा उपसा होतो आहे अशी माहिती पोलिसांना मिळाल्यावरून आमचे ए पी आय सोबत कर्मचारी या ठिकाणी अ, वाळू कारवाई करण्यासाठी त्या ठिकाणी गेलेले होते. या संदर्भात वाळू कारवाई करू नये संबंधित अधिकाऱ्यांनी म्हणून ह्या रेती चोरांनी आमच्या पोलीस अंमलदारांवर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये प्रत्युत्तर म्हणून आमच्या पोलिसांनी स्वतःचं संरक्षणसुद्धा असेल या अनुषंगाने दोन राऊंड फायर केलेले आहेत आणि हवेमध्ये फायर केलेले आहेत, त्यात कुणाला इंजुरी नाही. मात्र आमच्या क- जो अधिकारी आहे याला हल्ल्यामध्ये हाताला मोठ्या प्रमाणावर इजा झालेली, गंभीर दुखापत झालेली आहे आणि त्याच्यानुसार आम्ही अ, संबंधित हल्लेखोरांच्या विरोधात गुन्हा दाखल करून पुढील कायदेशीर कारवाई करीत आहे.